मतदान काय वातावरण वातावरण अतिशय चांगलं आहे आज ते बंद पेटीमध्ये मध्ये लोक जे करायचं ठरवलेलं आहे ते बंद करताय चार तारखेला निकाल लागेल या ठिकाणी लोकांनी ठरवलेली लोकांनी हातामध्ये घेतलेली इलेक्शन ही मोठ्या मताधिक्यानं लोक मला विजय करतील मतदान रूपी आशीर्वाद देऊन या ठिकाणी मोठा विजय प्राप्त करून देतील विशाल पटलांनी आरोप केलेला आहे की जर काय सोशल मीडियावर काल त्याच्यावरती जो प्रकार घडला त्यांच्या व्हायरल केले काय मला आयडिया नाही पाहायला मिळाला नाही काय नाही माझ्याकडनं असं म्हणू नका तुम्ही काय आरोप करणाऱ्यांचे काय मला माहित नाही तर त्यात खरं कुठं त्यांनी काय असेल तर निसर तक्रार करावी काय मॉब केलेले कुठं आहेत का काय बघा होते ती करा ही तक्रार अग नास्ताईना वाकड खोटे नाटे आरोप केले जातात काहीही नाही पराभव पुढे दिसायला लागल्यानंतर रडकुंडीला येऊन सगळे प्रयोग चालत सकाळी तीन वाजल्यापासून लोकांना रडून रडून फोन चालायत आहेत की आमचं संपालय घर काय यांच्या जिल्हा काय यांच्या घरासाठी जन्माला आलेलं नाही मानसिक गुलामगिरी मध्ये राहणारा जिल्हा नाही क्रांतिकारकांचा जिल्हा आहे आणि लोकांनी ठरवलेला आपला सेवक कोण यांच्या घरामध्ये पस्तीस वर्ष सत्ता दिली होती आणि लोकांनी ते अनुभवलं कुशकामी निकमी माणसं आहे पराभव काय असं वाटतं त्यांना कळेल पराभव कोणाचा आहे आणि किती फरका नाही ते आजच कळेल त्यांच्या आरोपांना मी उत्तर देणार नाही लोक काय करायचं ठरवलेलं आहे तुम्हाला चार तारखेला त्याचे रिझल्ट दिसतील एखाद्या माणसानं भिनबुडाचे आरोप करणं त्याला आपण उत्तर देणं एवढं अजून आपल्या दृष्टिकोनातून हा जिल्हा हे नाही आपण पाहायला मिळेल तिसऱ्यांदा हॅट्रिक होईल आणि मोठ्या आणि माझा